shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहर उपअधीक्षक पदावर गंगाखेड येथील उपअधीक्षक दिलीप टिपरसे यांची बदली करण्यात आली आहे. राज्याच्या गृह विभागानं नुकत्याच केलेल्या बदल्यांमध्ये राज्यातील 16 उपअधीक्षकांची बदली करण्यात आली असून 15 परिवीक्षाधीन उपअधीक्षकांना नवीन नियुक्त्या दिल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात परिवीक्षाधीन कार्यकाळ पूर्ण केलेले उपअधीक्षक संतोष खाडे यांची बदली मेहकर इथं झाली आहे. 2 दिवसांपूर्वी अवैध कत्तलखान्यांविरोधात कोठला परिसरात रस्ता रोको आंदोलन झालं होतं. या आंदोलनाचा धसका घेऊन मनपाने पोलिसांच्या मदतीनं गुरुवारी झेंडीगेट व्यापारी मोहल्ला परिसरातील 4 अवैध कत्तलखाने उद्ध्वस्त केले. 2 जेसीबींनी पत्र्याच्या शेड स्वरूपात बांधलेले हे कत्तलखाने नेस्तनाबूत करून टाकले. या कारवाईला काहींचा विरोध झाला. इथं कत्तलखाने नाहीत असे दावेही केले गेले, पण पोलिसांनी मागे या ठिकाणाहून गोमांस जप्त केलेल्या कारवाईसोबतच या संदर्भात दाखल गुन्ह्यांच्या पुराव्यांच्या आधारे कारवाई केली. सावेडी उपनगरातील एकविरा चौक परिसरात असलेल्या हॉस्पिटलमध्ये मंगळवारी रात्री घडलेल्या घटनेत डॉक्टराला चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली असून रोज त्रास देऊ अशी धमकी दिल्याची घटना उघडकीस आली आहे. डॉक्टर विश्वनाथ पांडुरंग काळे असं मारहाण झालेल्या डॉक्टरांचं नाव असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवरात्र उत्सवासाठी केडगाव ते देवी मंदिर परिसरातील रस्त्यांची तत्काळ सुधारणा करावी या मागणीचं निवेदन श्री गुरुदेव दत्त सेवा ट्रस्टचे अध्यक्ष महेश सरोदे आणि विठ्ठल महाराज कोतकर यांनी मनपा आयुक्तांना दिलंय. या प्रसंगी सचिन कोतकर, सचिन सरोदे, ओम कोतकर, गोरख हुलगे, महेश गाडे, रवींद्र गायकवाड, सचिन वाघमारे, विकास कासार, मनोहर बगळे, सागर कराळे, मयूर आवटी आदी उपस्थित होते. अहिल्यानगर येथील वाडिया पार्क इथं जिल्हास्तरीय तायकांदो स्पर्धा जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये Mount Litera Zee school Daund road येथील विद्यार्थिनीनं यश संपादन केलं. रुद्र शिंदे हिनं 17 वर्षाखालील गटात 52 ते 55 किलो वजन गटात उत्कृष्ट कामगिरी करत सुवर्ण पदक पटकावलंय. रुद्रची पुणे विभागीय तायकांदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसंच मानसी अनिल देशमुख हिनं 17 वर्षाखालील गटात 44 ते 46 किलो वजन गटात उत्कृष्ट खेळ करत रौप्य पदक मिळवून दुसरा क्रमांक मिळवलाय. याच बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.